Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. आता आमची सकाळ झाली, म्हणजे झाली मग नंतर किती 10 वाजताच झाली सकाळ. आणि त्याच्या सर्वात पहिला मी पहिला आंघोळ करते, नंतर मग बाकीचे, कारण माझ्याशिवाय त्यांचं कोणाचं पान नाही हालत त्यामुळे. आणि आज पण मी परत एकदा बनवले कांदे पोहे. ते ह्या लोकांना कोणालाच आवडत आहे. हा म्हणजे कांदे पोहे, हे माझं, माझ्या मिस्टरांचं. आणि हे तर चला आता नाश्ता घेते करून. आणि आज केस धुतले. आज आम्ही रात्री जाऊ सोलापूरला, म्हणजे रात्रीची आमची 10:30ची गाडी आहे. असं वाटतं कधी जातो, कधी देवीचं दर्शन घेतो, कधी अक्कलकोटमध्ये जातो, स्वामींचं दर्शन घेतो असं वाटतंय. चला पटापट आता नाश्ता करून घेते.
तर चला आता घरातले सर्व कामं झाले आणि संध्याकाळचे वाजायला आले 8. आता फक्त जेवण गरम करायचं आहे आणि ते काढून ठेवलं आहे बाहेर. आणि याच्यानंतर मी हे सर्व कपडे बघा, हे कपडे असे काढून ठेवले, ते मला बॅगेत भरायचे. आता मिस्टरांचे पण कपडे ते पण भरायचे आणि थोडे एक्स्ट्रा एक जोड कपड्यांची घेतले. मेन गोष्ट नेत्रा मॅडमनी ना तिकीट ट्रेनची 1 महिना आधी आमची काढलेली होती, ह्या 15 तारखेची. अक्कलकोट आणि तुळजापूर करणार आणि मग आम्ही तिसऱ्या दिवशी वंदे भारतनी येणार, असा आमचा प्लॅन आहे. तर आता हे कपडे भरून घेते, जेवण गरम करून घेते, कारण गाडीचा टाईम होता 10:30चा रात्रीचा, तर आता 12:30चा टाईम झाला आहे. त्यामुळे आता लेट जाणार आम्ही, म्हणजे 10:30 वाजता किंवा 11 वाजता निघू घरातनं, किंवा 11:30 वाजता. आमच्या दादर तर जवळच आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर आता हे कपडे सर्व भरून घेते. काय काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. मेकअप सर्व काढून ठेवलं आहे. भले 2 दिवसासाठी जातोय, पण 4 जण आहे आम्ही, 4 जणांचे आमचे कपडे खूप जास्ती होतात. आणि बाहेर जायचं म्हटलं तर एक एक्स्ट्रा कपडा घ्याय, म्हणजे एक्स्ट्रा एक जोड एक्स्ट्रा घ्यायला लागते. आणि मी काल मेकअप आणलेलं होतं ना फाउंडेशन, ते थोडं नेत्रा बोलली मम्मी लावून बघ, लिपस्टिक लावून बघ, कारण त्या दिवशी आणलं ना तर मी काहीच लावून नाही बघितलेलं. तर आता लावून बघितलं तर खरंच फाउंडेशन खूप छान वाटतं. आणि लिपस्टिक मी लाईटशीच लावली जरा. तर एक्स्ट्रा कपडे घेतले सर्व, मिस्टरांचे कपडे पण आहे, माझे पण आहे, नेत्राचे पण आहे आणि योगिनीचे, आमचे चौघांचे कपडे ते एक भरायचे. ही एक बॅग काढून घेतली आहे. बाकी पाण्याची बॉटल त्या दिवशी फुटी घेऊन आलेले होते ना मिस्टर माझे, तर ही फुटी खाली झाली, तर मी बोलली ह्याच्यात पाणीच भरून ने करून, थोडे पैसे बचत. आणि इथे आम्ही चौघांचे बरश, हे साबण माझं आणि म्हणजे आमच्या तिघांचं आणि मिस्टरांचा. इथे मी साधारण म्हणाले ना तर मी कपड्यांचा साबण पण घेऊन जाते बघा.
थोडं काय आपल्याला धुवायला लागलं तर हे बघा, हे सर्व नेत्रांनी मेकअपचं काढून ठेवलं आहे. म्हणजे हे सर्व घेऊन जायचं आहे, लावणार तर काय नाही घाई गडबडीत. आणि माझ्याकडे ना असा पाऊंच आहे, ह्या पाऊंचमध्ये सर्व मेकअपचं बसणार आहे, तसं घेणार आहे. आर्टिफिशियल नख बाबा आम्ही एकदाच लावलेले होते, पण पार्लरमध्ये जाऊन नेत्राने पण लावलेले होते, पण आता नेत्रा लय एक्सायटिंग झाली आहे. आधीच नेत्राचे नखं मी दाखवते. हे बघा नखं ना हे करून टाकते आणि आता ही नखं लावते ना. दाव ग कशी लावते ग.
हा हे स्टिकर आहे, यातला हा वाला होईल. नाही, हा घे.
अशी आहे जवळ जरा. हा आता बोल, आता पहिल्यापासून बोल.
हे स्टिकर आहे, यातला हा नका लावायचा मला, हा घेतला, हा वाला होईल. उघडत नाही बॅग. थांबा. स्टिकर हा नख, या स्टिकर नकाला स्टिकर लावला खालच्या बाजूला एकदम.
आता
आणि हा गम लावलेला हा आतमध्ये घुसवला.
आता ते पाण्यात घातले तर निघणार नाही.
नाही, आताच निघत नाही.
बाई.
आता आम्ही जेवायला घेतलं. मी बॅगी तिन्हीच्या तिन्ही बॅगी भरून घेतल्या आणि मिस्टर आले. मी बोललेले ह्यांना भाकरी घेऊन या, कारण मी सकाळी गवारची भाजी, डाळ आणि भात केलेला होता. तर आम्ही जेवायला बसलो आणि भाकरी एवढी मोठी आणली आहे ना मिस्टरांनी, त्यांना मी 4 सांगितलेले, 5 भाकऱ्या घेऊन आले. एवढे मोठे आहेत, मला दाखवते एक मिनिट. हे बघा, हे आता मी हे सर्व अर्धे अर्धे झाले ना तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवले. ही अर्धी भाकरी, एवढी एवढी अर्धी भाकरी, एवढी ना अशी अर्धी भाकरी, म्हणजे या ताटापेक्षा तरी मोठी भाकरी. आणि भाकरीचा पुरा असा सर्व फुगलेली भाकरी ना, पुरा त्याचं ते निघालेलं. ही गवारची भाजी आणि भाकरी. मग 9:15 वाजता जेवायला बसल्या. आज लवकर बसलो जेवायला, जायचंय म्हणून. तर चला आता जेवून घेते, नंतर भेटते. चला आता आम्ही झालो आहे रेडी आणि आता आम्ही निघतोय. वाजले 11:05 झाले, 12:30ची गाडी आहे, तरी पण आता निघतो आम्ही, कारण सर्व आवरून घेतलं. अर्धा तास तरी लवकर जाणं गरजेचं आहे म्हणून. चला आता देवाला नमस्कार कर.
माझी आई ना बोलतो.
ऐकना बुजव पडा. आई तुझ्या दर्शनाला येतो, व्यवस्थित छान दर्शन दे आणि आमचा प्रवास पण खूप छान होते. स्वामी देवा तुला पण सांगतो आम्ही, आमचं दर्शन खूप छान होते. ते आम्ही बसलो आहे टॅक्सीमध्ये दादरपर्यंत.
आणि आता येता येताना रस्त्यात ना मिस्टरांच्या पायावर ना छोटीशी पाल होती आणि त्यांना काहीतरी असं जाणवलं आणि असे पाय झटकत होते आणि मी वरडले, "आ मिस्टर, पाल <laughs> कशी आली हो ही?" काय माहित कशी होती, छोटीशी होती. काय माहिती वा, काय आता काय समजू नाही शकत काय काय. चांगलं असतं असं ऐकलेलं होतं, मग पुढे पण चांगलंच होऊन दे. हो ना. का कसं बसलोय आता.
पप्पा उभा आहे.
ते लेकरं आहे, मिस्टर आहे. आता गाडी येणार आहे आमची, आहे ना योगिनी?
हो.
योगिनी तर किती खुश आहे, काय गाडी झोपायला खुश आहे फक्त तो.
एक तास.
चला उठा योगिनी, चल गाडी आली. नेत्रा कशी तिकीट बुक केली इथे इथे?
पण इकडचा व्ह्यू घेऊन कंटाळा आला असेल किती असेल व्ह्यू.
हा? फायनली आम्ही पोचलोय सोलापूरला.
ते पण 9:30 वाजता.
9:30 वाजता पोचणार होतो, 7 वाजता.
7 नाही, 8.
ना आधी 7 वाजता ग. म्हणजे प्रायव्हेट गाडी केली, आता तिथेच चाललो, म्हणजे AC गाडी. ऊन भरपूर आहे. तर आता बॉल ढोकला जा. आम्हाला हॉटेल भेटलाय 2 दिवसासाठी. इथे असं एक डबल बेड आहे, परत इथे सिंगल आहे आणि इथे छानपैकी TV, AC आणि इथे छोटासा कपाट आहे. परत हे हर्षा आहे आणि हर्षात मी आहे आणि योगिनी आहे.